मुलांना सकाळी लवकर उठवणं हे एक मोठं आव्हान वाटतं. चला, यावर काही सोपे उपाय बघूया. ही तक्रार जवळजवळ प्रत्येक घरात ऐकू येते, पण काळजी नसावी. यावर एक सोपा मार्ग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एक सवय आहे, सक्ती नाही आणि सवयी प्रेमाने लावता येतात. तर मग चांगल्या सकाळची सुरुवात होते आदल्या रात्रीपासून. बघूया कशी. मुलं लवकर तेव्हाच उठतील जेव्हा त्यांची झोप पूर्ण होईल, म्हणून झोपेची वेळ ठरवणं महत्त्वाचं. वयानुसार झोपेची वेळ ठरवणं गरजेचं आहे, जसं की तीन ते सहा वर्षांसाठी साडेआठ ते नऊ. ही वेळ रोज पाळायला हवी, अगदी सुट्टीत सुद्धा. त्याने शरीराला एक लय लागते. आणि हो, झोपण्याच्या एक तास आधी मोबाईल आणि टीव्ही पूर्णपणे बंद, हे खूप महत्वाचं आहे. कारण स्क्रीनमुळे मेंदूत जागा राहतो. मग त्याऐवजी काय करायचं? चला बघूया. एखादी छान गोष्ट, शांत संगीत किंवा आईबाबांशी गप्पा याने मन शांत होतं. तर रात्रीची तयारी झाली, आता वळूया सकाळच्या रणनीतीकडे. सकाळची सुरुवात अशी करा की मुलांना उठण्याची उत्सुकता वाटेल. आवडतं गाणं लावा किंवा आवडता नाश्ता बनवा. सकाळ आनंददायी बनवा. पण एक लक्षात ठेवा, उठण्याच्या वेळेत एकदम मोठा बदल करू नका. दर दोन तीन दिवसांनी फक्त पंधरा मिनिटं लवकर उठवा. हळूहळू सवय लागेल. उठल्यापासून नाश्त्यापर्यंत एक क्रम ठरवा. रोज तोच क्रम पाळल्याने सवय लागते. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे पालकांची भूमिका. शेजारच्या मुलाकडे बघ किंवा तू आळशी आहेस असं बोलणं कटाक्षाने टाळा. अशा बोलण्याने मुलं चिडतात, विरोध करतात आणि त्यांच्या मनात भीती बसते. कारण मुलं ऐकून नाही तर बघून शिकतात. त्यामुळे पालकांनी स्वतः आदर्श बनायला हवं. जर पालकच उशिरा उठत असतील तर मुलांकडून वेगळी अपेक्षा कशी करणार? आणि जेव्हा मुलं लवकर उठतील तेव्हा त्यांचं कौतुक नक्की करा. कौतुकाचे दोन शब्द, एक स्टिकर चार्ट, बक्षीस प्रेमात असावं, वस्तूंमध्ये नाही. लक्षात ठेवा, सवय एका दिवसात लागत नाही. सातत्य, संयम आणि प्रेम महत्वाचं आहे. या टिप्सने सकाळ नक्कीच सोपी होईल. मग विचार करा, उद्या सकाळी कोणता आनंदी क्षण जोडता येईल?